नातेपुतेपासून काही किलोमीटरवर असलेल्या धर्मपुरी येथील टोल नाका या ठिकाणी माळशिरस तालुका शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्यासह परिसरातील वाहन चालक आणि चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं टोल नाक्यावरील अधिकारी यांना घेराव घालण्यात आला. दरम्यान नातेपुतेमधील सर्व वाहनांची सरसकट टोल वसुली केली जात आहे. ही टोल वसुली तत्काळ थांबवण्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं येथील अधिकारी यांना घेराव घालून त्यांच्यासमवेत चर्चा करण्यात आली. त्यानंतर नातेपुते परिसरातील सर्व वाहनांवर काही प्रमाणात सवलत देण्यात येईल असं आश्वासन देखील अधिकारी यांनी दिलं. दरम्यान शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ, शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, समाधान सकट, अजित भिसे, नदीम मुलानी, अस्लम काझी, त्याचबरोबर राजू बोराटे, अमोल बोडरे यांच्यासह चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी, वाहन मालक तसेच शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.